उगाचच ते तिखट तेलकट आंबट बंद करा असं सांगण्याची आवश्यकता नसते. स्पेसिफिक त्या औषधांचे ट्रायल्स घेत असताना काही जाणकार त्यातले जे तज्ज्ञ शास्त्रज्ञ असतात त्यांनी या अँटीबायोटिकचा वापर केव्हा कुठे कसा करायचा हे ठरवून दिलेलं असतं आणि ते नियम जर पाळलेत तर antibiotic रेझिस्टन्स हा प्रकार तयार होत नाही. नमस्कार. काही कारणामुळे आम्हाला इंग्लिश औषधं घ्यावी लागतात. जसं कुठेतरी जखम झाली, इन्फेक्शन झालं तर डॉक्टर अँटीबायोटिकचा कोर्स देतात. अँटीबायोटिकचा कोर्स असताना त्या अँटीबायोटिकचा जो प्रकार असतो त्या प्रकारावर ती गोळी दिवसातनं किती वेळा घ्यायची, एक वेळा घ्यायची की दोन वेळा घ्यायची की तीन वेळा घ्यायची, दोन दोन वेळा दोन वेळा घ्यायच्या का? सेप्ट्रान नावाचं, कोट्रामॅक्झॉल नावाचं एक ॲलोपॅथीमधलं औषध असतं, त्याच्या दोन दोन गोळ्या घ्यायला लागतात, दोन सकाळी दोन संध्याकाळी. मग तिथे एक एकच गोळी तीन वेळा जर घेतली तर त्याचे रिझल्ट येत नाही. ॲलोपॅथीची औषधं जी आहेत ही अतिशय चांगलं काम करणारी, गुणकारी असतात, पण जर ती त्या नियमानुसार वापरली तर. आज हे नियम कोणी पाळतच नाहीत, नियम हे मोडण्यासाठीच असतात. तसं आहे हे सगळं झालेलं. त्या अँटीबायोटिकचा विशिष्ट कोर्स त्या विशिष्ट रुग्णासाठी ठरलेला असतो. एखादं त्वचेचाच आजार असेल तर antibiotic वेगळं वापरावं लागतं, पोटाचा आजार असेल तर antibiotic वेगळं वापरावं लागतं, छातीचा आजार असेल antibiotic वेगळं वापरावं लागतं, मेंदूमधलं काही इन्फेक्शन असेल तर antibiotic वेगळं वापरावं लागतं. काही अँटीबायोटिक्स ही तोंडातनं घ्यायची असतात, काही इंजेक्टेबल असतात, काही सलाईनमधनं घ्यायची असतात. ह्या सगळ्याचे परिणाम हे वेगवेगळे होत असतात. पण एकदा सुरू जर antibiotic झालं तर ते मध्ये बंद करायचं नाही, आणि जर बंद केलं तर ते जंतू जे असतात हे बायोटिक्स जे शरीरात तयार झालेले त्यांच्या विरोधात जर बायोटिक्स आम्हाला वापरायची असतील, antibiotics जर वापरायची असतील, तर तुम्ही जर ती antibiotics मध्येच सोडून दिलीत, जर त्याची शक्तीच कमी पडली तर तुमच्या शरीरात जे बायोटिक्स आहेत, जंतू जे आहेत, हे जंतू त्या अँटीबायोटिक्सची ताकद कमी झाली तर त्यांनाच खाऊन टाकतात आणि मग ते औषध तुम्हाला लागू पडत नाही. व्यवहारातला शब्द सांगतोय, औषध लागू पडत नाही याचा दुसरा अर्थ असा असतो की तुमच्या शरीरातल्या रोग जंतूंनी त्या अँटीबायोटिकमुळे स्वतःचं लसीकरण करून घेतलं आणि स्वतःची इम्युनिटी वाढवली, आणि जे स्वतःची इम्युनिटी वाढवतात मग त्या अँटीबायोटिकचा त्यांच्या नेक्स्ट जनरेशनला काही फायदा होत नाही. मग तुम्ही antibiotic कितीही घ्या ते युजलेस असतं, कारण त्या बायोटिक्सनी त्यांच्या नेक्स्ट जनरेशनला या अँटीबायोटिक्सच्या हल्ल्यापासून कसं वाचवायचं ह्याचं ट्रेनिंग देऊन ठेवलेलं असतं डिफॉल्टमध्येच. आणि म्हणून एकदा जर antibiotic सुरू झालेलं असेल तर ते डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय स्वतःच्या मर्जीने मग ही औषधं उष्ण आहेत म्हणून असं बंद करायचं नसतं. आणि जेव्हा जे औषध सांगितलेलं असतं, काही औषधं जेवणाच्या अगोदर असतात, काही जेवणानंतर असतात, काही पाण्याबरोबर असतात, काही दुधाबरोबर असतात. जो नियम सांगितलेला असतो तो नियम पाळला पाहिजे. ॲलोपॅथी शास्त्र जे आहे या शास्त्राचे देखील काही नियम असतात, त्याच्यावर संशोधन झालेलं असतं, काही पिढ्या त्याच्यावर खपलेल्या आहेत. सगळंच वाईट आहे अशातला भाग नाहीये, परंतु जे चांगलं आहे ते चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट जर झालं तरच फायदा त्याचा, नाहीतर उपयोगच काही नाहीये. आता डॉक्झिसायक्लिन नावाचं औषध असतं, एकदा घेऊन पुरतं. अमॉक्झिसिलिन असतं, हे 3-3 वेळा घ्यायला लागतं. सेप्ट्रान 2-2 गोळ्या 2 वेळा घ्यायला लागतात. किंवा आता आणखीन एक नवीन डेरिव्हेटिव्ह त्याची पुढे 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 येत आहे, एक एक गोळी सुद्धा पुरते. इतकं मस्त काम होतं की पुढे त्याला त्याचा लाईफ स्पॅन जो आहे हा खूप चांगला आहे. रक्तातली पीएच जी असते ही चांगली मेंटेन होऊन राहते. त्याला सुद्धा पाणी जेवढं प्यायला सांगितलंय तेवढंच प्यायचं, विनाकारण उगाचच पाणी ढोसत बसायचं असं काही करण्याची आवश्यकता नाही. जे पथ्य सांगितलेलं असतं ते पथ्य पण पाळलं पाहिजे. ॲलोपॅथीमध्ये पथ्य सांगितलंच जात नाही असं काही जणांचा समज असतो, असंही काही नसतं ना. ॲलोपॅथीमध्ये देखील पथ्य असतं. उगाचच ते तिखट तेलकट आंबट बंद करा असं सांगण्याची आवश्यकता नसते. स्पेसिफिक त्या औषधांचे ट्रायल्स घेत असताना काही जाणकार त्यातले जे तज्ज्ञ शास्त्रज्ञ असतात त्यांनी या अँटीबायोटिकचा वापर केव्हा कुठे कसा करायचा हे ठरवून दिलेलं असतं आणि ते नियम जर पाळलेत तर antibiotic रेझिस्टन्स हा प्रकार तयार होत नाही. हो, अनेक औषधांचे आज रेझिस्टन्स शरीरात तयार होतात, ते औषध लागूच पडत नाही, मग त्याच्या पुढच्या डेरिव्हेटिव्ह पुढच्या डेरिव्हेटिव्ह असं करावं लागतं. पण आयुर्वेदिक औषधांना मात्र असं करावं लागत नाही, कारण आयुर्वेदिक औषधांची पोटॅन्सी जी असते ही पोटॅन्सी तुम्ही कमी जास्त करू शकता. जेवणाच्या अगोदर वेगळं, जेवणानंतर वेगळं, जेवताना मध्ये मध्ये वेगळं. साधं मध आहे, जेवणाच्या अगोदर वेगळं काम करणार, जेवणानंतर वेगळं काम करणार, चाटून खाल्लं तर वेगळं काम करणार, गिळून टाकलं तर वेगळं काम करणार, डोळ्यात घातलं तर वेगळं काम करणार, जखमेवर लावण्यासाठी जर वापरलं तर ते वेगळं काम करणार. म्हणजे मल्टीपर्पज औषधं आयुर्वेदामध्ये वापरता येतात, ॲलोपॅथीमध्ये तसं नाही. जे औषध जिथे सांगितलंय तिथे तसंच वापरायचं, तरच ते गुणकारी असतं. धन्यवाद.